ओ टीन टप्पर सर्वज्ञानी संजय राऊत, कोविडचा घोटाळा करून अनेकींचं मंगळसूत्र तुम्ही हिरावून घेतलं, कुंकू पुसलत, त्यांना पोरकं केलं सर्वज्ञानी. पत्रावाला चाळीचा घोटाळा केला आणि त्यांची मंगळसूत्र गहाण टाकण्याची वेळ तुम्ही त्यांच्यावर आणली. तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी काँग्रेसच्या नावाने जे गळ्यात घातलंय ना त्याला चंगळसूत्र म्हणतात, त्याला चंगळसूत्र म्हणतात. ओ टीन टप्पर सर्वज्ञानी संजय राऊत, मंगळसूत्राच्या ओव्या गाण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाहीये. जेव्हा जेव्हा थोबाड उघडताना तेव्हा त्या गटारातून maharashtra तल्या महिलांसाठी शिव्या शापच बाहेर आलेले आम्ही पाहिलेत. नवनीत राणांना नाची म्हणून तुम्ही हिणवून तिच्या मंगळसूत्राचा अपमान केलात. मुंबईतल्या आमच्या ताईला जी शिव्यांची लाखोली वाहिली ना सर्वज्ञानी तुम्ही, ती संपूर्ण maharashtra ने ऐकली. जाज्वल्य हिंदुत्वासाठी ज्या शिवसैनिकांनी घर दार सोडून रक्त आटेपर्यंत मेहनत केली, प्रसंगी रक्त सुद्धा सांडलं, पण महाविकास आघाडीच्या वळचणीला तुम्ही जाऊन बसलात आणि त्या शिवसैनिकांच्या वीर पत्नींचा सुद्धा, तिच्या मंगळसूत्राच्या सुद्धा तुम्ही अपमान केलाय, अवहेलना केली. अहो मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविडचा घोटाळा करून अनेकींचं मंगळसूत्र तुम्ही हिरावून घेतलं, कुंकू पुसलत, त्यांना पोरकं केलं सर्वज्ञानी. एवढंच नाही, डोक्यावर हक्काचं छप्पर येईल म्हणून आशेने तुमच्याकडे ज्या डोळे लावून बसलेल्या आमच्या पत्रावाला चाळीतल्या ज्या महिला होत्या ना, त्या माय माऊलींना तुम्ही तिथंही पत्रावाला चाळीचा घोटाळा केला आणि त्यांची मंगळसूत्र गहाण टाकण्याची वेळ तुम्ही त्यांच्यावर आणली. आणि त्यामुळे तुमचा आणि आमच्यासाठी पवित्र असणारा या मंगळसूत्राचा लांब लांबचा सुद्धा काडीचा संबंध नाही. तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी काँग्रेसच्या नावाने जे गळ्यात घातलंय ना त्याला चंगळसूत्र म्हणतात सर्वज्ञानी. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.